नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर आज मी बनवणार आहे उपवासाचे पराठे. नेहमी साबुदाणा खाऊन कंटाळा येतो, तर उपवासाला यावेळेस काही वेगळं बनवूया. तर चला मग रेसिपीला लगेच सुरुवात करते. तर सगळ्यात अगोदर मी या ठिकाणी 1 वाटी साबुदाणा गॅसच्या लो टू मीडियम फ्लेमवरती हलकासा भाजून घेणार आहे. खूप जास्त वेळ नाही भाजायचा, फक्त 5 मिनिटंच भाजायचा. बऱ्याच जणांना ज्यांना नेहमी उपवास असतात त्यांना साबुदाण्याची खिचडी तर बिलकुल नाही आवडत, तर त्यांच्यासाठी ही खास रेसिपी आहे. हे उपवासाचे पराठे बनवायला सुद्धा खूप सोपे आहे आणि अगदी झटपट तयार होते आणि चवीला तर खूप छान लागतात. तर या ठिकाणी साबुदाणा हलकासा भाजलेला आहे. आता हा थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेऊया. तर एक मिक्सरचं भांडं घेतलं आणि त्यामध्ये हा साबुदाणा टाकला. आता हा एकदम बारीक होईपर्यंत मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचा आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने एकदम बारीक वाटलेला आहे. खूप जास्त बारीक नाही वाटलं जात, हा थोडासा रवाळ असतोच. हे बघा, मस्त बारीक झालेला आहे. आता यामध्ये मी उकडून ठेवलेले बटाटे जे आहे ते यामध्ये कुस्करून घेते. तर हे बघा, उकडलेले बटाटे असे हाताने सुद्धा बारीक केले तरी लगेच बारीक होतात. तर या ठिकाणी मी 3 बटाटे घेतले होते मीडियम साईजचे, तर ते असे हातानेच बारीक करून घेते. आता हे बटाटे या साबुदाण्यामध्ये चांगले मिक्स करून घेते. नंतर मी यामध्ये बारीक कट केलेली हिरवी मिरची घेते. तर या ठिकाणी मी 4 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या आणि त्या अशा बारीक कट करून टाकल्या. त्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आणि लाल सुकलेली मिरची असते ती अशी कुस्करून टाकायची, 1 मिरची. आता सगळं साहित्य यामध्ये टाकलेलं आहे. आता हे चांगलं हाताने मिक्स करून घेऊया आणि आपण कणिक भिजवतो तसाच याचा गोळा तयार होतो. आणि तुमच्याकडे जर उपवासाला कोथिंबीर वगैरे काही खात असतील तर तुम्ही ते सुद्धा यामध्ये टाकू शकता आणि ज्यांच्याकडे नाही खात त्यांनी नाही टाकलं तरी चालतं. तर या ठिकाणी घट्ट गोळा भिजलेला आहे. नंतर यामध्ये थोडासा अर्धा पाव चमचा तूप टाकायचं आणि या तुपामध्ये सुद्धा हे पीठ पुन्हा एकदा चांगलं भिजवून घ्यायचं.
आता ही उपवासाची कणिक मळून झालेली आहे. तर हे साधारण मी 10 ते 15 मिनिटांसाठी असंच झाकून ठेवणार आहे. तर 10-15 मिनिटं झालेत, यावरचं झाकण काढून घेते आणि हे बघा, या ठिकाणी आपली कणिकसुद्धा चांगली भिजलेली आहे. तर यातला एक छोटासा गोळा काढून घेते आणि तो हातामध्ये पुन्हा एकदा असं दोन्ही हाताने प्रेस करून याचा एक छान मऊ गोळा तयार करायचा. यामध्ये मी पाणी टाकलेलं नाही आहे, त्यामुळे हा गोळा थोडासा कडक लागतोय. तर असं एनर्जी लावून हा गोळा तयार करायचा. आणि आता पोळपाटवर आपण थोडंसं तूप लावून हा छोटासा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर असा खूप जास्त जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही, असा लाटून घ्यायचा आणि एका वाटीने यावरती थोडंसं प्रेस करायचं आणि अशी पुरी तयार करून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने. तर हा झाला आपला छोटासा मिनी पराठा. तर अशाच पद्धतीने मी सगळे पराठे लाटून घेते आणि नंतर याला आपण पॅनमध्ये भाजून घेणार आहे. आणि तुम्हाला जर असा एक एक पराठा तयार करायचा कंटाळा आला तर तुम्ही एकदाच मोठी पोळी तयार करून त्यामध्ये 3-4 मिनी पराठे तयार करू शकता. तर माझे पराठे लाटून झालेले आहेत. त्यानंतर मी एक पॅन गरम करायला ठेवला आणि त्यामध्ये थोडंसं तूप टाकलं. असं सगळीकडनं तूप लावल्यानंतर त्यामध्ये असे 2 छोटेसे पराठे ठेवायचे आणि हे पराठे आपल्याला दोन्ही बाजूने चांगले भाजून घ्यायचे आहे. आता यावरती मी थोडं थोडं तूप लावून घेते आणि तुमच्याकडे जर तूप नसेल तर तुम्ही या ठिकाणी उपवासाच्या तेलाचा सुद्धा वापर करू शकता. आणि तुम्हाला दिसत असेल हे पराठे थोडेसे फुगले सुद्धा. पराठे भाजलेत तर ते काढून घेते आणि दुसरे पराठे सुद्धा आपण भाजून घेऊया. तर पॅनमध्ये पुन्हा एकदा थोडंसं तूप टाकलं आणि त्यामध्ये हे छोटे छोटे पराठे असे भाजून घेऊया.
तर अशा पद्धतीने आपले उपवासाचे मिनी पराठे तयार झालेले आहेत. हे बघा किती सॉफ्ट झालेत, अगदी सॉफ्ट, मऊ आणि लुसलुशीत झाले आणि हे चवीला सुद्धा खूप मस्त लागते. तुम्ही एकदा हे नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपीजचे नोटिफिकेशन मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत.